अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की नुकत्याच सा लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत महाराष्ट्रातील जनतेने कुठल्याही एका प्रस्थापित पक्षाला पूर्णपणे समर्थन दिलेले नाही त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा कौल वेगळाच दिसून येत आहे धार्मिक रुर्वीकरण करून मते घेण्याचा काही पक्षांनी केविल माना प्रयत्न केलाय तर काही पक्षांनी भारताची राज्यघटना बदलली जाईल अशी परिस्थिती निवडणुकी दरम्यान उभी केल्याने त्यांना थोडाफार लाभ झाल्याचे दिसते राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने राज्यातील सर्वच पुरोगामी छोटे मोठे पक्ष संघटना यांना एका व्यासपीठावर आणून आगामी होणाऱ्या निवडणूक लढवल्या जातील असे अन्नासाहेब कटार यांनी बैठकीत सांगितले राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मुंबई कोकण ठाणे या सगळ्याच विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेची निवडणूक लढविण्याचा निर्णय या ठिकाणी पारित करण्यात आला ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं प्राबल्य आहे ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं काम आहे ते सगळे मतदारसंघ लढवण्याचा निर्णय देखील आज या बैठकीमध्ये पारित करण्यात आला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रिपब्लिकन उया रिपब्लिकन हे अभियान अत्यंत गतिमान केलेलं आहे त्यासोबतच समाज जोडा अभियान देखील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या या प्रभावामध्ये राज्यातील सर्वच समाज घटक सामील होत असल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रभाव सर्व क्षेत्रात वाढत आहे आणि म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी कंबर कसले आहे आमचे समस्त नेते आणि कार्यकर्ते आजपासून या सगळ्या इलेक्शनच्या प्रोसेसच्या कामाला लागल्या आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्रीय कार्यकारिणी असेल राज्य कार्यकारणी असेल या सगळ्यांचे दौरे देखील निश्चित करण्यात आलेले आहे आणि त्या दौऱ्यांमध्ये जाहीर सभा असेल मेळावा असेल पत्रकार परिषद असेल बैठका असतील या सगळ्याच गोष्टीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे एक वेगळा करिश्मा निर्माण करण्याची जबाबदारी देखील समस्त कार्यकर्ते आणि ने, नेत्यांनी ने घेतलेली आहे आपणा सर्वांना माहीत असेल हो नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये राज्यातील जनतेने कोणत्याही राजकीय पक्षाला पूर्णपणे समर्थन दिलेलं नाही म्हणून येथील सर्वसामान्य जनता मात्र या प्रस्थापित पक्षांना कंटाळलेली आहे याचे जनतेचा कौल वेगळाच आहे आणि तो त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने देखील राज्यातील जनतेचा कोल लक्षात घेऊन या राज्यामध्ये सध्या कार्यरत असलेले जे पुरोगामी पक्ष आणि संघटना असतील ओबीसी संघटना असतील या सर्वांना सोबत घेऊन एक नवीन मोड बांधण्याची जबाबदारी देखील राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्षाने स्वीकारली आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांशी संपर्क का साधण्याचं काम देखील आम्ही सुरू केलं आहे मला खात्री आहे की येणारी विधानसभा ही ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष अत्यंत जोमाना आणि ताकदीने लढणार आहे जिंकणार असा मला ठाम विश्वास आहे